मराठीमध्ये नेहमीच नव्या विचारांचा सारपा असतो. हाय दोस्त, I am your host Amit. पहिल्यांदा ट्रेलर पाहिल्यानंतर मी जास्त कन्फ्यूज झालो आणि खऱ्या अर्थाने प्रेक्षकांसाठी रचलेला हा सापळा आहे असं वाटलंय. साऊंड डिपार्टमेंटमध्ये काम केल्यानंतर nikhil lanjekar
कॅमेरामन जसा पूर्ण सिनेमाच्या व्हिज्युअलसाठी जबाबदार असतो, तसा साऊंड डिझायनर हा त्याच्या ऑडिओसाठी जबाबदार असतो.
पहिल्या चित्रपटासोबत मराठीमध्ये दिग्दर्शक म्हणून पदार्पण करीत आहेत.
मला सांग, ही स्क्रिप्ट आपल्या दोघांनाच माहिती आहे ना?
मराठीमध्ये कथा आणि विषयांची कमी नाही, पण अनेक बाजू आहेत जिथे marathi चित्रपटसृष्टी नक्कीच मागे आहे. त्यात तुम्ही सायफाय सिनेमे घ्या, ॲनिमेशन घ्या, सिक्रेट एजंट्स, जेम्स बॉन्ड सारखे इत्यादी कॅरेक्टर असणारे चित्रपट घ्या, इत्यादी इत्यादी. पण क्राईम आणि थ्रिलरची उणीव भरून काढण्यासाठी रचला जातोय सापळा. या सिनेमाचे स्क्रीन प्ले, डायलॉग श्रीनिवास भनगे यांनी केले आहे.
ह्याला म्हणतात कहाणी में ट्विस्ट.
सिनेमाची कास्टिंग दमदार आहे, ज्यामध्ये chinmay mandlekar, sameer dharmadhikari, diptii ketkar, neha joshi, sunil jadhav आणि नक्षत्र मेढेकर दिसत आहेत. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. प्रमोशन सध्या तरी फार होताना दिसत नाही, केवळ एक ट्रेलर लॉन्च सोडला तर, आणि त्यातही पारंपरिक पद्धती अवलंबली जातील हे खात्रीने आहे.
अँटी क्लायमॅक्स ए अँटी क्लायमॅक्स.
स्वतः साऊंड क्षेत्रात काम केल्यामुळे निखिल यांच्या ट्रेलरचा साऊंड डिझायनिंग जबरदस्त दिसत आहे. सिनेमाला कमीत कमी हिंदीत तरी डब करून प्लीज marathi cinema अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. जर हा व्हिडिओ तुम्ही प्रोडक्शन टीम मेंबर म्हणून बघत असाल तर प्लीज निर्मात्यांपर्यंत शेअर करा आणि जर नसेल तर प्लीज इतका शेअर करा जेणेकरून तिथपर्यंत पोहोचेल. चला मग मी जातो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये येतो. तोपर्यंत तुम्ही लाईक करा किंवा डिसलाईक करा, बस इग्नोर करू नका.
शांतता.